एक प्रश्न कॉमनली मला नेहमी विचारला जातो की मॅडम, किती दिवसामधून केस धुतले पाहिजेत किंवा आठवड्यामध्ये मी किती वेळा केस धुवू, एकदाच केस धुतले तर चालेल का, मला वेळ नसतो, एकदाच धुतले तर चालेल का, असे प्रश्न विचारले जातात. तुम्हालाही असा प्रश्न पडतो का? तुम्हीही कन्फ्युज्ड आहात का की मी किती वेळा केस धुवू, आठवड्यामध्ये किती वेळा केस धुतले पाहिजेत, असं तुमचंही कन्फ्युजन असेल तर आजचा हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या या प्रश्नाचं तुम्हाला अगदी नक्कीच उत्तर मिळेल. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care specialist. आता hair wash ही गोष्ट haircareमध्ये खूप महत्त्वाची आहे. हा जो प्रश्न पडतो बऱ्याच जणांना की मी किती वेळा केस धुतले पाहिजे आठवड्यामध्ये किंवा किती दिवसातून मी केस धुतले पाहिजे, किती दिवसांनी मी केस धुतले पाहिजे. आपल्यापैकी काही जण असेही असतात की जे 15-15 दिवस केस धुवत नाहीत. हे बरोबर आहे का? hair wash ही एक गोष्ट haircareमध्ये खूप महत्त्वाची आहे, याचं एक कारण आहे. कारण hair wash केल्यावर केस तर सुंदर दिसतातच, हा तर एक बेनिफिट आहेच आहे. प्लस याच्यामुळे स्कॅल्पची कंडिशन इम्प्रूव्ह होते, स्कॅल्प हेल्दी राहतो, hair हेल्दी राहतात, केस हेल्दी राहतात. कारण hair wash केला की स्कॅल्प क्लीन होतो. मग हा hair wash किती वेळा केला पाहिजे? रोज केला पाहिजे का? काही जणांसाठी हे उत्तर हो असतं, काही जणांसाठी हे उत्तर नाही असतं. hair wash किती वेळा केला पाहिजे, आठवड्यातून किती वेळा केला पाहिजे किंवा किती दिवसानंतर मी केस धुतले पाहिजे, याचं एक युनिव्हर्सल उत्तर ॲक्च्युली नाही आहे. केस किती वेळा धुतले पाहिजे याचं उत्तर एकच आहे की तुमचा स्कॅल्प कसा आहे, तुमच्या स्कॅल्पची कोणत्या टाईपचा आहे, म्हणजे तो ऑइली आहे का, की ड्राय आहे, की नॉर्मल आहे, किंवा तुमचे केस कसे आहेत, केससुद्धा ऑइली आहेत का, की स्कॅल्प ऑइली आहे आणि केस ड्राय आहेत की नॉर्मल आहेत, या गोष्टीवर अवलंबून असतं hair वॉशची फ्रिक्वेन्सी. आणखी काही गोष्टी असतात, जशी तुमची लाईफस्टाईल. तुमची लाईफस्टाईल कशी आहे, रोज तुम्ही जिममध्ये जाता का आणि जिममध्ये गेल्यामुळे तुम्हाला खूप घाम येतो का केसांमध्ये, किंवा तुम्ही किचनमध्ये कुकिंग करत असता तेव्हा तुम्हाला खूप घाम येतो का? तुमची लाईफस्टाईल कशी आहे याच्यावर सुद्धा तुमच्या hair वॉशची फ्रिक्वेन्सी अवलंबून असते. आणखी एका गोष्टीवर अवलंबून असते ते म्हणजे वेदर कंडिशन्स. वेदर काय आहे आणि तुम्ही जिथे राहता तिथे पॉल्युशन आहे का, किंवा कुठला सीझन आहे, रेनी सीझन आहे, पावसाळा आहे की हिवाळा आहे की उन्हाळा आहे, या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं की hair वॉशची फ्रिक्वेन्सी कशी असावी.
Hair wash करणं हे महत्त्वाचं तर आहेच आहे, पण समजा एखाद्याने रोज hair wash करायचं ठरवलं, डेली hair wash करायचं ठरवलं की जे त्या स्कॅल्प कंडिशनसाठी सुटेबल नाही आहे, मग असं करण्यामुळे काय होईल? सुटेबल नाही आहे तरीसुद्धा रोज hair wash केला जातं, कारण केस चांगले दिसतात किंवा कुणीतरी सांगतं किंवा कुठेतरी ऐकलेलं असतं. मग असं केलं तर जे नॅचरल ऑइल असतं ते रोज रोज hair wash केल्यामुळे वॉशआउट होईल आणि मग स्कॅल्प आणखी आणखी ड्राय व्हायला लागेल, कारण एवढ्या hair वॉशची त्या स्कॅल्प कंडिशनला गरज नाही आहे, पण स्टील डेली hair wash केला जातो, मग स्कॅल्प आणखी ड्राय होईल आणि केससुद्धा ड्राय व्हायला लागते. मग याच्यामुळे स्कॅल्पची कंडिशन बिघडते, केसांची कंडिशन बिघडते, केसांचं टेक्स्चर बिघडतं आणि एकूणच केसांचं नुकसान व्हायला लागतं. याच्या उलट रोज hair wash करायची गरज आहे, पण काही कारणाने hair wash केल्या जात नाही, वेळ नसतो म्हणा किंवा लक्षात येत नाही म्हणा. मग अशा कंडिशनमध्ये काय होतं, स्कॅल्पवर डेड सेल्स बिल्टअप होतात, घाम, धूळ, माती हे साठत जातं आणि स्कॅल्पची कंडिशन बिघडून जाते. आणि मग अशा स्कॅल्पमध्ये काहीतरी इन्फेक्शन होतं, hairfall व्हायला लागतो, dandruff आणखी वाढायला लागतो, इचिंग व्हायला लागतं, असे स्कॅल्पचे वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात आणि केसांचं टेक्स्चरसुद्धा बिघडून जातं. स्कॅल्प चांगला नसेल तर केस सुंदर दिसणारच नाहीत, कारण केसांची मुळं स्कॅल्पमध्ये असतात. स्कॅल्प कंडिशनवर केसांचा लुक, केसांची कंडिशन अवलंबून असते आणि म्हणूनच hair wash किती वेळा केला पाहिजे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आता या प्रश्नाचं एक युनिव्हर्सल उत्तर तर नाहीच आहे, हे कस्टमाइज्ड प्रोग्राम आहे, हे याच्यासाठी एक कस्टमाइज्ड आन्सर आहे आणि ते म्हणजे तुमचा स्कॅल्प कसा आहे, तुमचा स्कॅल्प किती दिवसानंतर खराब होतो, किती वेळा केस धुतले पाहिजेत या प्रश्नाचं एकच उत्तर आहे की किती दिवसांनी तुमचा स्कॅल्प खराब होतो आहे. आणि हे अर्थातच अवलंबून आहे वेदर कंडिशन्सवर, तुमच्या लाईफस्टाईलवर आणि ओरिजिनली तुमचा स्कॅल्प कसा आहे त्याच्यावर. तुमचा स्कॅल्प जर 2 दिवसांनी खराब होत असेल तर 2 दिवसांनी तुम्हाला केस धुवायला पाहिजेत. 4 दिवसांनी खराब होत असेल तर 4 दिवसांनी केस धुतले पाहिजेत. आणि रोजच तुमचा स्कॅल्प खराब होत असेल काही कारणाने, घाम येत असेल किंवा ऑइल सिक्रेट होत असेल, खूप ऑइली असेल स्कॅल्प, तर तुम्हाला डेलीसुद्धा hair wash करायला पाहिजे. आणि म्हणूनच या प्रश्नाचं एक उत्तर असं काही नाही आहे, एक युनिव्हर्सल उत्तर नाही आहे की मी किती वेळा hair wash केला पाहिजे.
किती वेळेला किंवा किती दिवसातून hair wash केला पाहिजे या प्रश्नाचं एकच उत्तर आहे की तुमचा स्कॅल्प कसा आहे आणि तो किती दिवसांनी खराब होतो आहे. जेव्हा तो खराब होतो तुमच्या हे तर लक्षात येतच की आता एवढ्या दिवसांनी माझा स्कॅल्प आता खराब होतोय, केस खराब होत आहेत. प्रत्येक वेदरमध्ये हे वेगळं असणार आहे. मग तो अगदी खराब व्हायच्या आधी तुम्हाला ते hair wash करायचं आहे. त्यामुळे काय होणार, तुमचा स्कॅल्प क्लीन राहणार, स्वच्छ राहणार आणि क्लीन आणि स्वच्छ स्कॅल्प असेल तर पुढे केससुद्धा चांगले राहतात. मग hairfall, इचिंग, dandruff यासारखे इश्यूज होत नाहीत. पुढे आणखी पुढे जाऊन जेव्हा hairfall होतो तेव्हा मग थिनिंगसुद्धा होत असतं, ते सुद्धा होणार नाही. उलट तुमच्या स्कॅल्पवर नवीन केस उगवायला लागतील आणि तुमच्या केसांची डेन्सिटी, दाटपणासुद्धा वाढेल. तर रेग्युलर hair wash करण्याचा हा फायदा आहे. इथे फक्त हे तुम्हाला ओळखायचं आहे की तुमचा स्कॅल्प किती दिवसांनी खराब होतोय आणि मग त्यावेळेला त्याच्या अगदी खराब व्हायच्या आधी तुम्हाला hair wash करायचा आहे. I hope किती दिवसानंतर hair wash केला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालं असेल. आता इथे मी तुम्हाला एक स्पेशल टिप देणार आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही स्पेशल टिप द्यायचा मी तुम्हाला प्रयत्न करत असते, तर आजही तशीच एक स्पेशल टिप देणार आहे. होतं काय, माझ्याकडे बरेचसे क्लायंट्स येतात, ते मला सांगतात की hair wash केला ना की माझे खूप केस गळतात, बाथरूममध्ये खूप केस पडलेले असतात आणि नंतर कंगव्यामध्ये सुद्धा खूप केस येतात आणि त्यांना असं वाटतं की hair wash केल्यामुळे केस गळतात आणि मग ते hair wash करायचं टाळत असतात आणि hair wash न केल्यामुळे उलट त्यांचे केस आणखी आणखी गळत राहतात, पण हे त्यांच्या लक्षात येत नाही. म्हणून इथे मी तुम्हाला एक टिप सांगते की hair wash केल्यामुळे कधीही केस गळत नसतात. उलट hair wash रेग्युलर नाही केला, वेळेवर नाही केला तर केस गळू शकतात. ॲक्च्युली केस गळण्याची वेगळी वेगळी दुसरीच कारणं असतात. त्याच्यातली काही कारणं मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा केली आहेत. तुम्हाला जर hairfall होत असेल तर तुम्हीसुद्धा ओळखा की तुमच्या hairfallचं काय कारण आहे आणि त्या कारणावर वर्क करा, त्या कारणाकडे लक्ष द्या, मग तुमचा hairfall नक्कीच कमी होईल. पण hair wash रेग्युलर न केल्यामुळे तुमचा hairfall होत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. रेग्युलर hair wash करा. स्कॅल्प तुमचा किती दिवसांनी खराब होतोय हे ओळखा आणि त्या अकॉर्डिंग तुमचं hair वॉशचं रुटीन ठेवा, hair वॉशचा पॅटर्न ठेवा. हे अर्थातच वेदरप्रमाणे, सीझनप्रमाणे बदलणार आहे.
तर अशा प्रकारे तुमचं hair वॉशचं रुटीन असलं पाहिजे. आता चांगले केस हवे म्हटलं की बऱ्याच गोष्टी असतात. आज आपण hair वॉशबद्दल बोललो, पण बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी असतात ज्या डे टू डे आपण केल्या पाहिजेत. त्या नाही केल्या तर त्याचा केसांवर आणि स्कॅल्पच्या हेल्थवर परिणाम होतो आणि हळूहळू केस आपल्याला सोडून जायला लागतात आणि मग खूप वाईट वाटतं. असं होऊ नये म्हणून मी तुमच्यासाठी एक बेसिक hair care course तयार केलेला आहे. या कोर्समध्ये डे टू डे सायंटिफिक वेमध्ये कशी केसांची काळजी घ्यायची हे मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. या कोर्समध्ये 7 व्हिडिओज आहेत. हा ऑनलाईन कोर्स आहे आणि जेव्हा तुम्ही हा कोर्स घेता, या कोर्ससाठी एनरोल करता, तेव्हा तुम्ही माझ्याबरोबर 3 वेळेला कनेक्ट करता. त्याला मी सपोर्ट कॉल म्हणते. माझा तुम्हाला सपोर्ट असतो, कारण haircare करत असताना तुमच्या मनात काही प्रश्न येतील किंवा मी पर्सनली काय गोष्टी केल्या पाहिजेत असे तुम्हाला प्रश्न पडतील, तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी या सपोर्ट कॉल्समध्ये देणार आहे. आणि या कोर्सची ॲक्च्युअल फीस 999 म्हणजे 999 आहे, पण सध्या काही आठवडे याची फी फक्त 299 आहे. हा स्पेशली डिस्काउंट तुमच्यासाठी आहे. तुम्हाला सायंटिफिक haircare करता यावी आणि तुमचे केस लाँग टर्मपर्यंत चांगले राहावे यासाठी तुमच्यासाठी हा डिस्काउंट आहे. तर तुम्ही या डिस्काउंटचा फायदा घ्या, या कोर्सचा फायदा घ्या आणि माझ्याबरोबर कनेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पर्सनली मी गाईड करू शकेन. आता हा कोर्स कसा घ्यायचा, कसा एनरोल करायचा, अगदी सोपं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्ही फीस भरा आणि या कोर्समध्ये एनरोल करा आणि मी तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट करेन, तुम्हाला सपोर्ट कॉलच्या डेट्स देईन आणि मग सपोर्ट कॉलमध्ये माझ्याशी कनेक्ट करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल होता. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल मी किती दिवसांनी hair wash केला पाहिजे, तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच हे व्हिडिओज पाहत राहा, haircareचे व्हिडिओज पाहत राहा. पुन्हा भेटूया आणखी एका haircare व्हिडिओमध्ये. Thank you.